नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. महापालिका निवडणूक प्रक्रियेला सुरुवात. प्रारूप प्रभाग रचना आराखडा निवडणूक आयोगाची मान्यता. आयुक्त सत्यम गांधी यांची माहिती. तीन ते पंधरा सप्टेंबर दरम्यान प्रभाग रचना प्रसिद्धी आणि हरकती मागवण्याची मुदत. विसर्जन सोहळ्यासाठी मिरजेत स्वागत कमानी सज्ज. चाळीस वर्षाची अखंड ऐतिहासिक परंपरा. आणि रेणुका मंदिरमध्ये गौरीचे आगमन. तृतीयपंथीयांच्या हस्ते गौरीची स्थापना. पारंपरिक खेळाचा लुटला आनंद.